मुंडवा जमीन प्रकरणामध्ये राज्य सरकारने FIR नोंदवून दोन समित्या गठीत केलेल्या आहेत. या समित्या आणि तपास यंत्रणा त्यांच्याकडे जे काही पुरावे आहेत त्या पुराव्याच्या अनुषंगाने पुढे तपास करतात आहेत. आणि हा तपास करत असताना यामध्ये चार्जशीट दाखल होणं, तो तपास अंतिम निष्कर्षाला जाणं, ह्या सगळ्या प्रक्रिया टप्प्याटप्प्यानं होत असतात. मला असं वाटतं याच्यामध्ये लपवण्यासारखं काही नाही आहे. पहिल्या दिवशीच आदरणीय अजितदादांनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे आणि ज्या समित्या आहेत, जी तपास यंत्रणा आहे त्याला संपूर्णपणे सहकार्य हे पवार कुटुंबियांकडून होत आहे. असं असताना सुद्धा Anjali Damaniya जेव्हा म्हणतात की दिग्विजय पाटील यांना चौकशीसाठी बोलवलेलं आहे, पण लग्नामुळे त्यांना लग्न झाल्यानंतर येण्याची परवानगी दिली आहे. दुसरीकडे अंबादास दानवे म्हणतात दिग्विजय पाटील यांच्यावरती कारवाई का नाही? तर मला असं वाटतं विरोधक हा प्रचंड गोंधळलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि म्हणून त्याला दादांना टार्गेट करायचं हे संपूर्ण maharashtra बघतोय. तो त्यांचा अजेंडा आहे. काही हातात असो नसो, कोणता पुरावा नसला तरी मीडियासमोर जायचं आणि दिवसभर टार्गेट करायचा हा एक कलमी कार्यक्रम विरोधकांचा आहे. पण मला त्यांना एक सूचना करायची आहे. Anjali Damaniya यांना काय सांगायचं ते त्यांनी अंबादास दानवेंशी बोलावं, अंबादास दानवेंना काय म्हणायचं त्यांनी एकत्र बसून चर्चा करावी, कारण की त्यांची विधानं फार वेगवेगळी आहेत. त्याच्यामुळं संभ्रम अवस्थेत, गोंधळलेल्या अवस्थेत असलेल्या विरोधकांचा नक्की अजेंडा काय हे maharashtra ला समजतंय. त्याच्यामुळे एखाद्याला बदनामी करण्यासाठी किती मोठं पाकिट घेऊन आपण बदनामी करतोय हे सुद्धा maharashtra जाणतोय.